ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
स्थानिकचे बिगुल वाजण्याआधीच काँग्रेसला सांगलीत धक्का, कट्टर समर्थक करणार राष्ट्रवादीत प्रवेश. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या काही वर्षापासून रखडल्या, पण आता सर्वोच्च न्यायालयाच्या कालच्या आदेशामुळे निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला. यामुळे इच्छुकांनी सुटकेचा निश्वास सोडला असून स्थानिकची घोषणा येत्या चार आठवड्यात कधीही होऊ शकते. दरम्यान आता सगळेच पक्ष तयारीला लागले असतानाच सांगलीत काँग्रेसला मोठा धक्का बसला. येथे विकासाच्या मुद्द्यावर कट्टर समर्थकाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. यामुळे काँग्रेसचे नेते माजी मंत्री विश्वजित कदम यांना धक्का मानला जातोय. नुकताच सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर मोठा निर्णय दिला. यामुळे गेल्या पाच एक वर्षापासून प्रशासकाच्या हातात स्थानिकच्या चाव्या आता पुन्हा एकदा नगरसेवकासह जिल्हा परिषद, जिल्हा पंचायत समिती सदस्यांच्या हाती जाणार. त्यामुळे आता जिल्हा पातळीवर जोरदार हालचाली सुरू झाल्या. गेली वीस वर्षापासून काँग्रेस बरोबर असणारे मोरे आता राष्ट्रवादीत जाणार असल्याचा सर्वात मोठा धक्का विश्वजित कदम यांना मानला जातोय. कदम यांच्या कामाबाबत बाबत किंवा त्यांच्या बाबत आपल्या मनात कोणताही प्रकारचा रोष नसल्याचं मोरे यांनी म्हटलं. दरम्यान पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पलूस पालिकेत पुन्हा एकदा वातावरण तापणार असून कधी काळी स्वाभिमानी बरोबर असणारे नेते निलेश यसुगडे काँग्रेस फोडण्याच्या कामाला लागले. त्यांना यात आता पहिलंच यश आलं असून मोरे यांच्या गळाला लागले. यामुळे भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेस शिवसेनेची एकत्र ताकद काँग्रेसच्या डॉक्टर कदमांच्या विरोधात असणार हे मात्र पक्क झालं आहे.